नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि navabharat नवराष्ट्रच्या महाराष्ट्राचा महासंग्राम या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत. तुम्ही बघताय आम्हाला की महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही जातोय, अनेक मोठ्या नेत्यांशी, उमेदवारांशी आपली चर्चा घडवून आणतोय. आज आम्ही ज्या ठिकाणी आहोत ते आहे एक वस्ती आहे अहमदनगर जिल्ह्यातली, अहिल्यानगर जे आताच आहे ते, आणि आपल्या सोबत आहेत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, ज्यांना काँग्रेसचं संकटमोचक असं सुद्धा म्हणता येईल, जे सलग एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आतापर्यंत एकदाही निवडणूक हरलेले नाहीत, असे बाळासाहेबजी थोरात. बाळासाहेबजी, आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आणि एकंदर कसं आहे निवडणुकीचं वातावरण? कारण सुरुवातीला असं वाटत होतं की आघाडीच्या जागांमध्ये वाटपात चर्चा अडकली आहे, व्यवस्थित होत नाहीये, असं सगळं वाटत होतं आणि तुम्ही त्यामध्ये इंटरव्हेन केलं एका अर्थाने आणि सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी मार्गी लागल्या.
जागांचं वाटप हे मोठा कठीणच विषय असतो कोणाकरताही, परंतु आम्ही जे आहे आघाडीचे सदस्य सर्व आम्ही एक ठरवलं होतं की साधारणतः निवडून येण्याची क्षमता ज्याची असेल त्याला ती जागा द्यायची. प्रश्न त्याच्या पुढे परत येतो असा की निवडून येण्याची क्षमता एका जागेवर दोघं सांगू शकतात, तिघं सांगू शकतात. तर काही जागा अशा होत्या की ज्याच्यामध्ये थोडासा खूप वेळ चर्चा चालली आणि कुठेतरी असं वाटलं की हे फार रेंगाळतंय किंवा फारच तानातानी चालली काय, परंतु आम्ही सर्व समजून उमजून घेऊन एका विचारानं चांगल्या पद्धतीनं वाटप केलेलं आहे. जागांचं उमेदवार उभे केलेले आहेत आणि निवडणूक सुरू झालेली आहे.
एकदा निवडणूक सुरू झाल्यानंतर पहिली गोष्ट म्हणजे काय झालं की काँग्रेसचं जे लोकसभेनंतर चांगलं इथे झालं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, त्यानंतर मात्र हरियाणाच्या निकालाने थोडंसं चित्र बदललं आणि महायुतीला सुद्धा एक वाटायला लागलं की चित्र बदललेलं आहे. शिवाय मग त्यांनी कल्याणकारी योजना बऱ्याच आणल्या, मग लाडकी बहीण असो, शेतकऱ्यांसाठीचा पीक विमा असो, महिलांसाठीचा गॅस असो, एक अष्टसूत्रीच एका पद्धतीने जाहीर केली आणि एक वातावरण जे आहे ते महिलांमध्ये वेगळं दिसायला लागलं.
नाही, आपल्याला वाटतं की त्यांनी कल्याणकारी योजना आणल्या. काँग्रेस तर कायम कल्याणकारी योजना आणत गेलेला आहे. संजय निराधार योजना, श्रावणबाळ योजना, आता जी महात्मा फुले जीवनदायी योजना आहे ती सुद्धा काँग्रेसनं आणलेली, सुरुवातीला नाव संजय रा, राजीव गांधी योजना असं होतं. याच्याशिवाय आपण पाहिलं असेल की युपीएचा जो कालखंड होता दोन हजार चार ते चौदा या कालखंडामध्ये खूप योजना म्हणजे फूड सिक्युरिटीच्या योजना असतील, केंद्रानं आपली रोजगार हमी स्वीकारण्याचा असेल, बालकांना शिक्षणाची व्यवस्था असेल, आरोग्याच्या व्यवस्था, यात खूप योजना काँग्रेसनं कायम सातत्यानं आणलेल्या आहे. आता जी इथं म्हणतात ही लाडकी बहिणा ही योजना, लाडकी बहीण ही योजना महालक्ष्मी नावानं दक्षिण भारतामध्ये तर काँग्रेसनंच सुरू केलेली आहे आणि ती चालू आहे. तिने आरोप केला बंद झालेली आहे म्हणून स्वतः मुख्यमंत्री त्या राज्यांचे आले आणि त्यांनी सांगितलं की आमच्या चालू योजना, त्याला परत उत्तर काही दिले नाही. ही योजना त्यांनी आणलेल्या आहेत, परंतु निवडणुकीचा जुमला करण्याची पद्धत ही भारतीय जनता पक्षाची. पंधरा लाखाचं आश्वासन दिलं होतं, कुठे पंधरा लाख मिळाले?
आणि ते पंधरा लाखाचा रेफरन्सच वेगळा होता. ज्या योजनेबद्दल आपण आता बोलतो आहोत तर ती तिकडे आहे तशी इथेही ला-, लागू झालेली आहे आणि सरकारने म्हणजे महायुतीने स्पष्ट सांगितले की आम्ही तरतूद करून ठेवलेली आहे पुढची सुद्धा.
<laughs> महायुतीच्या ऐंशी हजार कोटीचं देणं बाकी आहे आता ठेकेदारांचं. त्यांनी तिजोरीचा अगोदर खडखडाट केला आणि ती योजना आणली. आम्ही तीन हजाराचं आता आश्वासन केलेलं आहे. तुम्ही म्हणाल का तीन हजार कसं? आम्ही तिजोरीचं जे नियोजन आहे, रिसोर्सेस आमचे जे आहेत ते आणखी चांगल्या रीतीनं पुढे नेऊ आणि त्याच्यातून आम्हाला खात्री आहे की एका बाजूला सर्व कामं चांगल्या पद्धतीनं चालतील आणि दुसऱ्या बाजूला योजना सुद्धा यशस्वी रीतीनं आम्ही राबवू. शेतकऱ्याकरता योजना आम्ही दिली की त्यांची कर्जमाफी तीन लाखापर्यंत, पन्नास हजाराचं प्रोत्साहनपर अनुदानाची योजना आहे, पंचवीस लाखाचं आरोग्याचा कायमची सिक्युरिटी आम्ही दिली आहे. या योजना आम्ही पूर्वी राबवलेल्या आहेत. कर्जमाफीची योजना राबवलेली आहे, महालक्ष्मी नावानं ही योजना इतर राज्यात राबवतो आम्ही. तर हे काँग्रेसच्याच योजना आहे, या काही नवं नाही आहे आणि गरिबाकरता कायम काँग्रेस काम करत आलेलं आहे. त्यांनी आता लोकसभेला प्रचंड पराभव मोठा महाराष्ट्रात झाल्यानंतर घाबरून काहीतरी करायचं म्हणून केलेलं आहे. हे फक्त सत्तेकरता केलेला त्यांचा उद्योग आहे. आमचं तर त्या नियमित योजना आहे, चालू आहे योजना त्या आमच्या, त्या योजना आहेत त्यातली जी ही उचलली लाडकी बहीण नाव दिलं चालू केलंय. परंतु हे त्यांचा त्यांचं उद्दिष्ट फक्त सत्तेवर जाण्यासाठीच आहे. खरं काही लाडकी नाही, त्यांना सत्ता लाडकी.
राज्यामध्ये आणि एकंदर पुन्हा आपल्या भागामध्ये सुद्धा कसं वातावरण बघता तुम्ही? कारण तीन पक्ष आहेत, तीन विचारधारा आहेत आणि अर्थात न-, राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर तुमची एक नॅचरल अलायन्स आहे, जी आयडिओलॉजीवर आधारित अशी अलायन्स आहे. अ, शिवसेनेचा जे भाग आहे तो आता वोट ट्रान्सफर जो आहे तो लोकसभेमध्ये दिसला, पण विधानसभेचं, अ, परिस्थिती वेगळी असते, वातावरण वेगळं असतं.
नाही नाही आमचा आला हे लक्षात घ्या की आम्ही एकत्र येतो, एकत्र मोठ्या मोठ्या रॅलीज करतो आम्ही. त्यामध्ये राहुलजी असतात, पवारसाहेब असतात, उद्धवजी असतात, आमचे मित्रपक्ष सगळे हजर असतात. आमचं एक एक जो जिव्हाळा आहे एकामेकाबद्दल आणि आमचं जे जो कार्यक्रम आम्ही आम्ही किमान समान कार्यक्रम करतो, कॉमन मिनिमम प्रोग्राम, जाहीरनामा, तो राबवण्याची इच्छा आहे आमची, जिद्द आहे आमची. तुम्हाला महायुतीमध्ये हा एकोपा दिसणार नाही. म्हणजे एक दुसऱ्याला इतकं कमी पाहत असतो किंवा त्यांना एकामेकाबरोबर राहणं सुद्धा कठीण वाटत असतं. अशी अनेक उदाहरणं मला देता येतील. हा जिव्हाळा त्यांच्यामध्ये महायुतीत दिसत नाही, कार्यक्रम एकत्र राबवणीच पण दिसत नाही. भ्रष्टाचाराकरता मात्र भरपूर ते एकत्र काही ठिकाणी झालेले दिसत आहेत. ते प्रकरणं लवकरच उघडकीला येतील, ते विषय चालतील. परंतु ह्या सगळ्या याच्यामध्ये आम्ही निश्चितपणे यशस्वी आहोत आणि यशस्वी पद्धतीनेच पुढे जाणार आहोत.
जाहीरनाम्यातले ठळक मुद्दे कुठले आहेत? कारण तुमचा जाहीरनामा पण नुकताच प्रसिद्ध झालेला आहे.
नाही, या पाच योजना तर आहेच आहे, पण जाहीरनामा हा सुद्धा आमचा आहे की पहिलं तर रोजगार देणं ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी. बेरोजगारी इतकी कठीण अवस्था झाली आहे, महागाई कमी करणं महत्त्वाचं झालेलं आहे, की शेतकऱ्यांना योग्य भाव देणं महत्त्वाचं झालेलं आहे. याशिवाय अनेक काही योजना आम्ही त्या हे केलेल्या आहेत आणि तो कॉमन मिनिमम प्रोग्राम सारखंच एकत्र पद्धतीनं आम्ही तो राबवणार आहोत. सर्व समाजातल्या घटकांना त्यात चांगला न्याय देणार आहे.
तुम्ही ज्यावेळी ही भूमिका घेतली, म्हणजे जागा वाटप सगळं जेव्हा चिघळत होतं तेव्हा, तर त्यावेळी तुम्ही सांगितलं का, सल्ले दिले का की कोणी संयमाने घ्यावं, काय करावं? कारण कोणीतरी जाणत्यानी ते अशा वेळी इंटरव्हेन करणं गरजेचं असतं, म्हणजे दोन्ही बाजूला की नका बाबा ताणू. आता नेमकं कसं ते सोडवलं तुम्ही?
नाही, काही काही गोष्टी असतात आग्रहीच अति होतं. साधारण असं आहे की काही जागा अशा असतात का तिघं आग्रही असायचे, काही जागा असायच्या का दोन कुणीतरी आग्रही असायचे. या जागा फार नसायच्या, पंधरा वीस जागांचा विषय होता, पण आग्रह मात्र तीव्र असायचा. असं आहे की एक तर गोष्ट लक्षात आम्ही सगळ्यांना समजून सांगत राहावं लागायचं मला की आणि ती जबाबदारी माझ्यावर मी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं दिली होती की तुम्ही समन्वय करा, कारण आदरणीय पवार साहेब, उद्धवजी त्या मिटिंगला नसायचे, आम्हीच असायचो.
बरोबर.
तर त्यांच्याशी संवाद साधून काही गोष्टी जर समजून घेऊन एकामेकाशी समजून सांगता आल्या तर करावं या दृष्टीनं त्या असायच्या. असं आहे की ज्यावेळेस आम्ही एकटं होतो तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आमच्या होत्या. ज्यावेळेस आम्ही दोघं झालो, मागच्या वेळेस मीच प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष होतो आणि एकशे सत्तेचाळीस जागा आम्ही लढवल्या होत्या. आता तिघं झालं, याचा अर्थ वन थर्ड झालो ना, शंभरात तेहतीसच राहिलो आम्ही, मिळतील कोणाला. याचा अर्थ असा का सहासष्ट द्यावाच लागणार मित्रांना, त्यात काय आश्चर्य मानायचं काय, काय कारण नाहीये असं आहे. आणि म्हणून हे काहीतरी समजून घेऊन त्यातले काही गैरसमज कधी दूर करणं किंवा एकामेकाला कुठं बदल करून देता येतो का असं पाहणं, अशा काही गोष्टी होत्या. त्याच्यामध्ये सगळेच आमचे म्हणजे आमचे अध्यक्ष नाना पटोले असायचे, वडेट्टीवारचे आमचे विरोधी पक्षनेते असायचे, आमचे सतेज पाटील, बंटी पाटील असायचे. याच्यात एक इतर त्यांच्या आमच्या मित्रांबरोबर मेळ घालून द्यायचं काम हे कधी कधी करावं लागायचं मला, बाकी काही नाही.
बंडखोरी फार ठिकाणी झाली आणि मग तुम्हाला कारवाई सुद्धा करायला लागली.
बंडखोरी आमच्यातच झाली असं नाही. याच्यात कसं आहे की एकतर
हो, अर्थात सगळ्या पक्षात, कारण अडचण होती सगळ्यांना जागा वाटप.
सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की तीन वर्ष झाली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूकच नाहीत. तीन वर्ष काय होतं, कार्यकर्ता जो असतो त्याची घुसमट होत असते, काम करत असतो पण कुठेतरी संधी पाहिजे ती मिळत नसते. आणि एवढं तीन चार वर्ष, दोन वर्ष कोरोनाचे समजू शकतो, पण नंतरचे वर्ष समजूच शकत नाही आपण का एवढ्या निवडणुका. तिथं अधिकाऱ्यांचं राज्य झालं, पालकमंत्र्यांचं राज्य झालं, त्यांनी गैरकारभाराचे प्रचंड उदाहरणं त्याच्यामध्ये आहेत. ही ही परिस्थिती झालेली होती. अशा अशा ह्याच्यातून आम्ही सगळी वाटचाल करीत पुढे जात आहोत.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा असं सारखं शिवसेनेकडून सांगितलं जात होतं, आग्रह केला जात होता. मी कोणाशी बोलते आता, भावी मुख्यमंत्र्यांशी बोलते का?
<laughs> नाही, मी मी असं आहे का मी पहिलं तर महायुतीचं हे भ्रष्ट सरकार आहे, भ्रष्टाचाराच्या पायावर उभं आहे. पन्नास खोके ती प्रसिद्ध झाली ही आहे घोषणा. याचा अर्थ काय? याचा अर्थ हे आमदार नेले, कशा पद्धतीने नेले हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. नंतर पाहतो आपण का आरोप झाला राष्ट्रवादीचे एक पुढारी सत्तर हजार कोटीचा घोटाळा, हा पंतप्रधानांनी आरोप केला भोपाळमध्ये, आणि दुसऱ्या दिवशी पुढारी तिकडं आरोप संपला असं दिसत, तिजोरीच्या चाव्याच त्याच्या हातात दिल्या. एकंदर सगळे जे मंत्रिमंडळ आहे त्याच्यात प्रचंड भ्रष्टाचाराचे आरोप असणारी माणसं आहेत, त्यांच्या चौकशा थांबल्या जातात. अशा कालखंडामध्ये त्यांनी जे नंतरचा कालखंड आहे त्यांचा तो काम कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती अत्यंत अवघड झाली. अंमली पदार्थ वाढले, स्त्रियांवरचे अत्याचार वाढलेले आहेत, मुलं अंगावर गाड्या घालतायत, धनदांडग्यांचे पोरं वाचवायलाही जात आहेत. अनेक गोष्टी अशा आहेत की जो महाराष्ट्राला नको त्या गोष्टी घडतायत. अशा वेळेस हे महायुतीचं सरकार घालवणं आणि महाविकास आघाडीचं सरकार आणणं याला माझा प्राधान्यक्रम आहे, आमचा सगळ्यांचा प्राधान्यक्रम आहे. त्यामुळे मुख्यमंत्री कोण हा नंतरचा विषय असतो, तो नंतर होईल, त्याची काळजी मी आता करत नाही.
तुम्हाला निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद. दर्शको, आपण बघत होता की इथे बाळासाहेब थोरातजी आलेले आहेत. निळवंडे या गावामध्ये आम्ही आहोत आणि त्यांची प्रचार सभा रात्री इथे इथे म्हणजे लोकांच्या वस्त्यांवरच्या भेटी चालू आहेत. आम्ही वेगवेगळ्या नेत्यांशी तुम्हाला भेट घालून देतोय. तुमचं काय म्हणणं आहे, या अहिल्यानगर जिल्ह्याचे प्रश्न कुठले आहेत, तुम्हाला काय वाटतं काय प्राधान्याने करायला पाहिजे आणि इथल्या राजकीय घराणी जे आहेत त्यांच्याबद्दल तुमचं मत आम्हाला निश्चित कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास मी माझ्या सगळ्या टीम सोबत आपली रजा घेते. धन्यवाद.